जिल्ह्यातील तसेच पुसद परिसरातील आणि विशेष करून पुसदच्या सर्व पत्रकार बांधवांचे, मग त्यामध्ये आपले प्रिंट मीडियावाले आले, इलेक्ट्रॉनिक मीडियावाले आले, यूट्यूब चॅनल्सवाले आले, सर्व पत्रकारांचं या संकट काळात आपण सर्वांनी जी मदत आणि जे सहकार्य आणि जे सपोर्ट आम्हा सर्वांना दिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे मी इथं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. पत्रकार बंधूंनो, आपल्याला माहीत आहे की आपल्या पुसदचे भूमिपुत्र सहकार सूर्य बँकेचे संस्थापक स्वर्गीय श्रीरामआप्पाजी आसेगावकर असतील, लोकनेते माजी मंत्री माजी मंत्री मनोहररावजी नाईकसाहेब असतील, बँकेचे पहिले अध्यक्ष स्वर्गीय बाबूशेठ हिराणी साहेब असतील, त्याचप्रमाणे माझे वडील संस्थापक स्वर्गीय श्रीरामआप्पाजी आसेगावकर यांच्या 1988ला झालेल्या निधनानंतर बँकेचे म्हणजे बँकेचे पहिले अध्यक्ष स्वर्गीय बाबूशेठ हिराणी साहेब होते आणि 87ला बँकेचे संस्थापक स्वर्गीय श्रीरामआप्पाजी आसेगावकर अध्यक्ष झाले.